नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. या पद्धतीने भेंडीची भाजी अफलातून बनेल असा कधी विचारच केला नव्हता. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो भेंडी घेतली आहे. भेंडी घेतल्यानंतर पहिली स्वच्छ धुवून घ्यायची आणि कोरड्या कापडाने पुसून घ्यायची. कोरड्या कापडाने इथे मी भेंडी पुसून घेतली आहे. तर आपल्याला भेंडी कापून घ्यायची आहे. तर देठाचा भाग कापून घ्यायचा आणि इथे मी एका भेंडीचे तीन भाग अशा पद्धतीने कापून घेतली आहे. तर सर्व भेंडी मी अशाच पद्धतीने कापून घेणार आहे. सर्व भेंडी कापून घेतल्यानंतर आता आपल्याला लगेचच यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर इथे मी पाव चम्मचभर हळद घालून घेतली आहे, अर्धा चम्मचभर तिखट घालून घेतले आहे, एक चम्मचभर घरचा गरम मसाला घालून घेतला आहे आणि एक चम्मचभर एक ते दीड चम्मचभर इथे भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालून घ्यायची आणि एक म्हणजे यामध्ये मॅगी मसाला घालून घेतला आहे एक पॅकेटभर. आता त्यानंतर पाव चम्मचभर मीठ घालून घ्यायचे. मीठ थोडेसे कमीच घालायचे कारण आपण मॅगी मसाला घातला आहे त्यामध्ये सुद्धा मीठ असते, त्यामुळे मीठ बेताचेच घालायचे आणि वरून आपल्याला यामध्ये तेल घालायचे आहे. तर दोन मोठे चम्मचभर तेल यामध्ये मी घालून घेतले आहे. तर ही भाजी एवढी चवीला भन्नाट लागते ना, तुम्ही टिफिनला अशा पद्धतीने भाजी बनवून दिलात तर तुमचा टिफिन फस्त होऊनच घरी येईल आणि सर्वांनाच आवडेल एवढी भाजी ही चवीला छान लागते. तर हे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे, सर्व भेंडीला मसाले लावून घ्यायचे. आता लगेचच गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये एक छोटा चम्मचभर तेल घालून घ्यायचे. तेल घातल्यानंतर तेल व्यवस्थित गरम झाले आहे. आता यामध्ये भेंडी सर्व इथे मी घालून घेते. भेंडी घातल्यानंतर प्लेटला राहिलेला मसालासुद्धा यामध्ये मी घालून घेत आहे. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर सर्व ही भेंडी चम्मचच्या साहाय्याने तळापासून अशा पद्धतीने परतून घ्यायची.
तर खरंच अशा पद्धतीने तुम्ही ऑफिसला जरी ही भेंडी बनवून घेऊन गेलात तर तुमची वावा करणारच, एवढे मी शंभर टक्के सांगते. आता हे व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचे आहे पाच मिनिटांसाठी. पाच मिनिटांनंतर इथे मी झाकण काढून घेत आहे. झाकण काढून घेतल्यानंतर आता परतला आपल्याला चम्मचच्या साहाय्याने भेंडी व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. व्यवस्थित एकजीव करून घेत आहे. तर खरंच ही भेंडी आमच्या घरी आठवड्यातून तीन ते चार वेळा बनवलीच जाते. माझ्या मुलीला तर खूपच आवडते ही भेंडीची भाजी. आता यानंतर काय करायचं आहे तर परतला मी झाकण ठेवले आहे पाच मिनिटांसाठी आणि व्यवस्थित ही भाजी वाफेवरती शिजवून घेतली आहे शिजवून घेतली आहे. तर इथे पाहताय तुम्ही मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. अजिबात ही भाजी चिकट होत नाही. एकदा नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने ही भेंडीची भाजी करून पहा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की एवढी भाजी अफलातून होईल एवढे वाटलेच नव्हते आणि खरंच खूप ही भाजी छान लागते. एक ते दोन पोळ्या या भाक या भाजीसोबत तुम्ही जास्तीच्याच खाल. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीस किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.